नमस्ते डॉक्टर मोमीन साहेब.
नमस्कार सर.
मी सुभाष देसाई. आपले गेल्या खेपेचे दोन व्हिडिओज खूप लोकांना आवडले आणि त्याचा ग्रामीण भागातल्या लोकांना तर खूप उपयोग झाला आणि त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो.
आनंद आहे सर, आनंद आहे, मला आनंद आहे.
आज एक कॉमन प्रश्न जो आहे तो <clears throat> ग्रामीण भागामध्ये काय होतं, अनेक वेळेला छातीत दुखायला लागलं तर त्यांना कळत नाही नेमकं हे पित्तामुळं होतं का खरोखर हार्ट अटॅक आहे, आणि ह्या सगळ्यामुळे ते गोंधळून जातात आणि घाबरतात. तर नेमकं छातीत जर दुखायला लागलं तर त्याचं त्या लोकांनी कसं ट्रीट करावं ते?
बोलतो सर. छातीत आता दुखतंय, आता ज्यावेळेला लोकांना भीती वाटते त्या ते आपण असं गृहीत धरून चालूया की त्याच्या डाव्या बाजूच्या छातीत दुखतंय, कारण उजव्या बाजूला पाठीमागं दुखत असेल तर तो काय घाबरणार नाही.
हो. बरोबर.
डाव्या बाजूला छातीत दुखत असेल तर माणसं घाबरतात, साहजिक आहे, कारण त्या बाजूला हार्ट आहे. तो अडचण हां, त्या बाजूला हार्ट आहे. आणि हा एक अवयव असा आहे की हार्ट अटॅक आला तर जीव जाऊ शकतो, पण बाकीचे काय दुखणं असतील बरगडीचं किंवा आणि पित्तामुळं तर त्याच्यात जीव जाणार नाही, थोडा वेळ त्या माणसाला मिळेल, म्हणून तो घाबरतो.
बरोबर.
हार्ट अटॅक असेल तर आपला जीव जाऊ शकतो म्हणून तो घाबरतो. मग याच्यात वर्गवारी कशी करायची?
हां.
आता वर्गवारी करायची असेल, छातीत दुखतंय, एकाएकी दुखतंय आणि बरोबर तुम्हाला जागा दुखणारी कुठली, तर छातीत दुखतंय त्यावेळेला साधारण छातीच्या मध्यभागी दुखतंय किंवा डाव्या बाजूला दुखतंय आणि ती कळ साधारण डाव्या हाताकडे जाते, जबड्याकडे जाते, कधी कधी करंगळीकडे जाते, तर अशी काही नसते. आणि तुम्ही ओळखायचं असेल तर त्यावेळेला पेशंटला दरदरून घाम सुटला पाहिजे, त्यांना धाप लागली असली पाहिजे, त्याला थोडीशी चक्कर आल्यासारखी वाटली पाहिजे, त्याला एखाद्या वेळा उलटी होईल सुद्धा, एखाद्याला होणारही नाही.
बर. हां हां. बर.
आणि इथून साधारण बाथरूमपर्यंत जाऊन यायचं हे सुद्धा त्याला अशक्तपणा इतका जाणवतो की तो म्हणतो मला नको.
बर.
जे इतका अशक्तपणा हार्ट अटॅक आल्यानंतर येतो, हे त्यांनी जाणून घ्यावं.
बरोबर. समजा मला काही काही वेळा लोकांना असं वाटतं की पित्तामुळं जळजळतं, काहींना दारू घ्यायची व्यसन आहे किंवा अशा व्यसनामुळं पित्त वाढलं किंवा पित्ताची जळजळ आणि खरा हार्ट अटॅक ह्यात फरक कसा समजायचा?
हां सर, याची फार गरज आहे, कारण हार्ट अटॅकचं डाव्या बाजूला दुखतं पण मध्यभागी पण दुखतं, पण तो ज्या वेळेला पित्तापासून दुखतं ते फक्त मध्यभागीच दुखतं.
बर.
आणि मजा म्हणजे पेशंट आडवा पडल्यानंतर त्याला जास्त दुखतं आणि त्याला काहीतरी कारण झालेलं असलं पाहिजे. उदाहरणार्थ समजा काल रात्री त्याचं जेवण जास्त झालेलं आहे, हॉटेलमध्ये जेवला आहे, दोन घास चढ जेवला आहे, तिखट तुरीची डाळ, गरम मसाला, तेल, बिर्याणी वगैरे असं खाल्लेलं आहे, दारू पण घेतलेलं आहे समजा. आता ह्या माणसांना मात्र पित्तापासून दुखतंय आणि जळजळत आहे, आंबट पाणी होतं आहे, उलटी आल्यासारखं वाटते, ढेकर आल्यासारखे वाटतात आणि बसलं की बरं वाटायला लागतं आहे.
बरोबर.
समजा एखादा बर्फाचा खडा चोकायला दिला तर त्याला दुखायचं का 2-3 मिनिटात बाराने कमी येतं आहे.
बरोबर.
बर्फाचा खडा आणि गार दूध जर दिलं पण तशी कमी येते.
बरोबर.
तर हे ताबडतोब ओळखता येते.
बरोबर.
हार्ट अटॅकचं तुमचं दुधाला कमी येणार नाही किंवा बर्फाच्या कड्याला कमी येणार नाही.
बरोबर.
तो आणि एका अवस्थेत हार्ट अटॅकचा पेशंट कुठल्याही अवस्थेत तळमळत राहतो.
हां हां.
झोपलेला असू दे, बसू दे असू दे, बसलेला असू दे, पालथा झोपलेला असू दे, कुशीवर झोपलेला असू दे, तिला कुठलीही अवस्था त्याला सहन होत नाही.
बरोबर.
पण तो पित्त वाढलं की त्याला बसणं एवढंच जमतंय, आडवं पडणं हे जमत नाही.
बरोबर. बरोबर. मग साधारण समजा आपल्याला खरोखर हार्ट अटॅक आला आहे असं जर वाटलं प्राथमिक तपासणीमध्ये, तर अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी ह्या ज्या पुढच्या गोष्टी आहेत ह्या कराव्याच लागतात का?
हार्ट अटॅक आहे असं तुम्हाला खरंच जाणवायला लागलं, तुम्हाला आणि तुमच्या डॉक्टरना, की छातीत दुखतंय, घाम सुटलाय, दम लागलाय, हे सगळं होत असेल, तुम्हाला पूर्वीचं ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे आणि म्हणजे बाकीचे अनुषंगिक त्याची कारणं पण त्या तुमच्याजवळ आहेत. म्हणजे समजा आम्ही म्हणतो की तुमच्या भावा बहिणीला पण हार्ट अटॅक आला होता.
म्हणजे हा अनुवंशिक आजार आहे.
अनुवंशिक जास्त आहे. हे आणि तो फॅक्टर आपण बदलू शकत नाही.
बरोबर, अगदी बरोबर आहे. म्हणजे हे प्राथमिक गोष्टी आपण विचारात घेतल्या
एकदा एक लक्षात आलं की आपल्या घरामध्ये बऱ्याच जणांना हार्ट अटॅक आहे आणि आज माझं जे दुखायला लागलं आहे ते रोजच्यापेक्षा निराळं दुखायला लागलं आहे, ते कधी कधी इतकं दुखतंय की जणू काय कोणी चाकू घेऊन मला कापायला लागलाय किंवा हत्तीचा पाय माझ्या छातीवर कुणीतरी ठेवलेला आहे, इतकं दाबट राहतो. हे प्रत्येकाला होत नाही.
बरोबर.
परंतु छातीत दुखतंय, त्याच्याबरोबर दम लागतो आणि घाम सुटतो. ह्या 2-3 गोष्टी तुम्हाला डॉक्टरकडे जायला भरपूर आहेत, म्हणजे तुम्ही जायला पाहिजे डॉक्टर.
बरोबर. मग डॉक्टर साहेब, असं खरोखर जर अस्वस्थ होत असेल तर त्या पेशंटला बसवावं का झोपून ठेवावं?
नाही, त्याला ज्या अवस्थेत त्याला सगळ्यात आराम वाटतो त्या अवस्थेत त्याला बसू दे. आणि सगळ्यात चांगलं तुम्हाला काय करायचं असेल तर ॲस्परिनच्या गोळ्या साधारण 150 मिलीग्रॅमची गोळी मिळते बाजारात.
बरोबर.
2 गोळ्या द्या.
बरं.
त्याच्यासारखं दुसरं तुम्ही काही चांगलं करू शकत नाही.
बरं.
ICUमध्ये जो फायदा होणार नाही तो ॲस्पिरिनच्या 2 गोळ्या, 150 मिलीग्रॅमच्या 2 गोळ्या म्हणजे 300 मिलीग्रॅम दिलं, भरपूर फायदा होईल.
हां. बरं. अच्छा.
पेशंट कित्येक वाचतील याच्यामुळं.
बरोबर. अच्छा. असं आणि दुसरं कुठलं एखादं लिक्विड मेडिसिन?
हां, आता लिक्विड मेडिसिन नाही, पण सॉर्बिट्रेट नावाची गोळी जर आपण ह्याच्यात ठेवली तर जिभेखाली ठेवली आणि तुमचं दुखायचं लगेच कमी आलं तो हार्ट अटॅक आहेच.
बरोबर. हां. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
सॉर्बिट्रेटची गोळी किंवा आयसॉर्डिल, अंजायना ह्या ज्या गोळ्या मिळतात, ही जिभेखाली ठेवली म्हणजे ज्याला पूर्व इतिहास आहे हार्ट अटॅकच्या आसपासचा, अंजायना, हार्ट अटॅक पूर्वी येऊन गेला आहे, त्याला जाणवलं आहे आणि तो सॉर्बिट्रेटची गोळी त्याच्याजवळ असते, त्याने एक जिभेखाली एक सॉर्बिट्रेटची गोळी खाल्ली, ताबडतोब दुखायचं कमी येतं आहे एक 10 सेकंदात.
बरं. हं. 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 बरोबर. बरोबर. हां. बरोबर. हां. हां. एक गोळी. हां. बरोबर. बरोबर. पण किती तासामध्ये त्यांनी ट्रीटमेंट सुरू करावी?
आता एक आहे, आम्ही म्हणतो की गोल्डन आवर 1 तास, म्हणजे ह्या 1 तासात जर तुम्ही पटदिशी हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकला तर तुम्हाला फार चांगली औषधं देता येतात.
हां, हां. हां. बरोबर.
पण तुम्ही जर पहिल्या 1 तासात ॲस्पिरिन 300 मिलीग्रॅम दिलं असेल तर ICUमध्ये गेल्यानंतर पहिल्या तासात जो फायदा होणार आहे तोच फायदा तुम्हाला ॲस्पिरिनच्या 300 मिलीग्रॅमच्या गोळीनं होणार आहे.
हां. हां. बरोबर.
त्यामुळे ॲस्पिरिनच्या गोळ्या ज्यांना शक्यता वाटते आपलं वजन जास्त आहे त्यांनी ॲस्पिरिनच्या 150 मिलीग्रॅमच्या 2 गोळ्या घरात ठेवाव्यात.
हां. बरोबर. बरोबर. Thank you very much doctor sir. आपण ह्याबद्दल जे उद्बोधन दिलं ते खूप लोकांना त्यांची भीती काढून टाकेल आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.